सर्वांच्या टक्केवारीतून झालेला बेकायदेशीर रस्ता नागरिकांसाठी डोकेदुखी.
मी पत्रकार अभिजित शिंदे, डिजिटल 9 न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे.
कोणतीही निवडणूक आली की विकास कार्याच्या मोठमोठ्या गप्पा मारायच्या, त्याचबरोबर आश्वासनाची खैरात मतदार राजासमोर वाटायच्या, नागरिकांच्या सोयीसुविधाच्या बाबतीत मात्र डोळ्यावर पट्टी बांधून विकास करायचा, हे आजपर्यंत सामान्य नागरिकाला भोगावं लागलंय.
मी आता उभा आहे सांगली शहर विश्रामबाग सिटी, लक्ष्मी मंदिरच्या इथं जो रस्ता येतोय. काल 2 दिवस पाऊस झाल्यानंतर ही अशी इथं अवस्था झालेली आहे. आज श्री ट्रेडर्स सांगली,
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील कुपवाड फाटा ते लक्ष्मी मंदिरपर्यंत जो रस्ता झालेला आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर पद्धतीने कोणताही अभ्यास न करता निधीचा गैरवापर करून तयार केला गेला आहे.
श्री बिल्डकॉन सोल्युशन म्हणून आहे, त्यांच्या दुकानामध्ये एवढं पाणी केलेलं आहे. ते स्वतः आता आपल्यासोबत इथं आहेत. आपण त्यांना विचारूया. मी पत्रकार अभिजित शिंदे, डिजिटल 9 न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे.
आणि अशा बेकायदेशीर रस्त्यामुळे आम्हा नागरिकांचे आरोग्य तर धोक्यात आलेच आहे, त्याचबरोबर उदरनिर्वाहासाठी जो आम्ही व्यवसाय उभा केला त्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा या बेकायदेशीर रस्त्यामुळे आमचं प्रचंड नुकसान झाले.
मी आता उभा आहे सांगली शहर विश्रामबाग सिटी, लक्ष्मी मंदिरच्या इथं जो रस्ता येतोय. काल 2 दिवस पाऊस झाल्यानंतर ही अशी इथं अवस्था झालेली आहे.
स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांना याचं थोडंसुद्धा गांभीर्य नाही, असा आरोप इथल्या स्थानिक नागरिकांनी केला.
आज श्री ट्रेडर्स सांगली, श्री बिल्डकॉन सोल्युशन. मी पत्रकार अभिजित शिंदे, डिजिटल 9 न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी आता उभा आहे सांगली शहर विश्रामबाग सिटी, लक्ष्मी मंदिरच्या इथं जो रस्ता येतोय. काल 2 दिवस पाऊस झाल्यानंतर ही अशी इथं अवस्था झालेली आहे. आज श्री ट्रेडर्स सांगली, श्री बिल्डकॉन सोल्युशन म्हणून आहे, त्यांच्या दुकानामध्ये एवढं पाणी केलेलं आहे. ते स्वतः आता आपल्यासोबत इथं आहेत. आपण त्यांना विचारूया त्यांचं काय नुकसान झालं आहे आणि काय झालं आहे. सर, मला सांगा, सातत्यानं तुम्हाला या गोष्टीचा तुम्हाला सारखं सारखं सामना करावा लागतो या प्रसंगाला?
हो.
नेमकं काय परिस्थिती तुमच्यावर उद्भवली ते मला सांगा.
नेमकं बेसिक कसं आहे, हा जो कुपवाड फाटा ते लक्ष्मी मंदिरपर्यंतचा रोड मंजूर होता तो वास्तविक मुळात चुकीचा केला आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण चुकीचा केलाय म्हणजे जो एक्झिस्टिंग रोड होता त्याच्यावरती 2 ते 2.5 फुटांना रस्ता वाढवला आहे की ज्याची काही गरज नव्हती.
चुकीचा केलाय म्हणजे काय केलाय?
कारण याचा युनिफॉर्म स्लोप पश्चिमेच्या बाजूला, नदीकडच्या बाजूला आहे. तर रस्ता वाढवून काय साध्य केलं PWDनं आम्हाला माहीत नाही. त्यावेळी आम्ही विरोध केला होता, त्यांनी म्हटले ते मंजूर आहे त्यामुळे ते करावंच लागेल.
स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार आणि नगरसेवक माजी यांना हे माहीत नव्हतं चुकीचा रस्ता व्हायला लागलाय म्हणून?
त्यांच्याही कानावर घातलं होतं, पण मंजूर रस्ता आहे, त्याला पाण्याला वे आउट कुठून काढणार आहे असा आम्ही सवाल केला होता. त्यावेळी इथल्या नागरिकांनी सवाल केला होता. तर ह्या पाण्याला कुठेही वे आउट न काढता हा रस्ता बनवला गेला आहे.
जनतेचा पैसा, जनतेचा करातून आलेला रस्ता जर असं नुकसान होत असतील तर ह्या गोष्टीला तुमचं काय म्हणणं आहे?
हे चुकीचंच आहे.
म्हणजे लोकांच्या गरजा काय आहेत ते बघून रस्ता असू दे, गटार असू दे, पिण्याचं पाणी असू दे, लाईट असू दे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे.
तुमचं
कुणाचेही विचार विनिमय न करता फक्त लेवल घेऊन पाणी इथं साठतं म्हणून त्यांनी रस्ता वाढवला, पण उलट त्यांनी काय केलं, पाणी साठवायसाठी एक तलाव निर्माण केला की जेणेकरून आज जवळजवळ एक 200 कुटुंब आता पाण्यात आहेत. 3 दिवस झालं, 3-3 फूट घरामध्ये त्यांच्या पाणी आहे, घरी जाऊ शकत नाहीत आणि कोणीही प्रशासन इथं येऊन याच्यावरती सोल्युशन काढायला तयार नाही. ना नगर अभियंता ना नगरसेवक. इथं काहीतरी पाईपची प्रोव्हिजन करून त्यावेळी आम्ही सुचवलं होतं की पाईपची प्रोव्हिजन करा की भविष्यात हा प्रॉब्लेम येऊ नये.
नगरसेवक आता असं म्हणतात की आम्हाला आता आमच्या हातात काही नाही आहे आणि आता प्रशासक राज आहे, तर ह्या गोष्टीवर काय मत आहे तुमचं?
प्रशासक राज आहे हे म्हणजे मग कुठला तरी एक एकमेकावरती ढकलण्याचं कारण झालं हे. आणि बॉर्डरवरती रोड आहे, इकडं 8 नंबर वार्ड आहे, तिकडं 9 नंबर वार्ड आहे, इकडचे 4 नगरसेवक, तिकडचे 4 नगरसेवक आहेत.
पण प्रशासनाला तुम्ही वेळोवेळी घरपट्टी भरता, पाणीपट्टी भरता, सगळे कर भरता, मग तिथं म्हणलं जात नाही की बॉर्डरवर आहे, हे आहे, ते आहे.
100%. ते आहेच, पण दुसरी गोष्ट कसं आहे, कॉर्पोरेटर जरी ते अस्तित्वात नसेल कॉर्पोरेशनचे नगरसेवक वगैरे आत्ता, तर त्यांना एक समाजसेवक म्हणून किंवा संभाव्य माजी किंवा होणारे इच्छुक या लोकांनी प्रशासनावर दबाव आणून या गोष्टींचं निराकरण करायला हवं आहे, पण ते दिसत नाही.
आज तुमच्या दुकानाचं नुकसान किती झालेलं आहे?
प्रचंड नुकसान 2 दिवस झालं माझं सिमेंट आतमध्ये आहे, 200-250 फूट सिमेंट भिजलेलं आहे, स्टील पूर्ण पाण्यामध्ये आहे, PVC pipe, कलरच्या बकेट सर्व पाण्यामध्ये, माझं ऑफिस पाण्यामध्ये आहे.
काय झालेलं आहे?
ऑफिस उघडलेलं नाही मी काल दिवसभर, आजही उघडलेलं.